हालत तळ्याच्या पाण्यात, अंग झाकेन जांभळ रानात. माळ्याच्या मळ्यात मैना नाजूक एकली, जाईच्या फुलचीन बाई काचोळी गुंफली.
हे बघा, crab. काळा काय एकदम थर एकदम पाणी बघा, कडक खाली एकदम थर एकदम थर. नमस्कार मंडळी, मी आहे Nilesh Ramane. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मी सध्या आहे कोकणामध्ये, गणेश फेस्टिवलसाठी गावाला आलेलो आहे. तर आजचा दिवस आहे चौथा. चौथ्या दिवशी घरी बसून काय करणार, तर मग आजचा प्लॅन आहे खेकडे पकडण्याचा. चालू आहे भाऊसोबत. आणि बाईक वरून जात असताना हे बघा, बाईकचा हॉर्न ऑटोमॅटिकली वाजतोय. 3 दिवस गाडी बंद होती, तर काय कळत नाही का आता काय चालू आहे. तर वरती चढ झाल्यानंतर आम्ही साईडला जाऊन गाडीचा काय प्रॉब्लेम आहे तो चेक करूच. बघा एकदम हिरवगार सोनवल बघा, माझ्या मागे सोनवल बघा रस्त्याच्या बाजूला. हे आमचं कोकण सुंदर कोकण, हिरवगार एकदम. काय म्हणजे आत्ता जो प्लॅन आहे काळे crab म्हणजे काळे खेकडे पकडण्याचा प्लॅन आहे. तर त्यासाठी लागणारं साहित्य म्हणजे दोन काठ्या घेतलेल्या आहेत आपल्यासाठी आणि दुसरं म्हणजे एक बेडक्या मारलेल्या आहेत गव्हामध्ये आणि त्या गरीला बांधून आपण तो आज खेकडे पकडण्याचा प्रोग्राम करणार आहोत. शेतामध्ये हे बघा, मी गुरं चरायला सोडलेले आहेत, तिकडे झुंज चालू आहे. एकाच गोट्यातले गुरं आहेत, मजा मजाकमध्ये झुंज चालू आहे त्यांची. हे बघा,
यार कुछ भी कहो, पहाड़ों में जाने की बात ही अलग होती है।
तुम्हें प्यार कब तक हम करेंगे भला।
वाव, ऊन आहे मित्रांनो, ऊन आहे. हे बघा, सुंदर शेतीवाडी, ऊन आहे एकदम. चला, काट्या घेतलेल्या आहेत आपण,
क्रॅबिंगसाठी एवढा प्रवास उरकून झाल्यानंतर थेट आम्ही पाण्याच्या पर्यात पोचलो.
दिशेला निघालोय.
प्यायचं पाणी आम्ही निखळ स्वच्छ झऱ्याचं घेऊन जातो. त्या पर्यावरती पोचल्यानंतर आम्ही तो रस्ता क्रॉस केला आणि थेट जंगलाच्या दिशेने दुसऱ्या नदीकडे निघालो. हा घनदाट जंगलातून पक्ष्यांच्या आवाजांमध्ये वेगवेगळ्या झाडे झुडपातून हा रस्ता आहे आणि ही जे आहे ती पायवाट आहे लाल मातीची.
सुंदर असं जंगल, झाडी झुडपं. इकडे साप वगैरे असण्याची दाट शक्यता आहे पायाखाली. त्यानंतर आम्ही जिथे आम्हाला crabing करायचं होतं तिथे पोचलेलो आहे. दादा पुढे चालला आहे नदीतून, त्याच्या मागोमाग मी. हे बघा दगड आहेत, बुळबुळीत आहेत. जर इकडून चुकून जरा जोरात इकडे तिकडे पाय सरकला तर डायरेक्ट नदीमध्ये. ते मीही त्याच्याबरोबर हळूहळू चालण्याचा प्रयत्न करून नदीत उतरलो आणि थेट भाऊ जवळ जाऊन पोचलो. मग काय, दादाने पोचल्या पोचल्या खोटीच नाही केली, बॅग काढली, त्यातून बेडक्या बाहेर काढल्या आणि घरी साफ करून बांधायला सुरुवात केली. हे बघा बेडक्या मोजतोय, 2 गऱ्या आहेत, म्हणजे एका गरीला 2 3 3 बेडक्या येणार, एवढ्या बेडक्या आपण मारलेल्या होत्या. हे बघा ह्या बेडक्या गरी. तर पुढचे जे टोकं आहेत ते दादाने पिचकली आहे सुरीने आणि त्यामध्ये एक एक बेडकी रोवून बांधलेली आहे. आणि ह्या ज्या बेडक्या आहेत रात्री पकडलेल्या, त्याच्यामध्ये वास खूप येतो आहे, त्यामुळे खेकडे यायला काय जास्त वेळ लागत नाही. आणि मी अशा नदीमध्ये आहे तिथे गरी टाकल्या टाकल्या खेकडे येतात, कारण ह्या नदीला कोणी जास्त येत नसतो.
तयारी झालेली आहे.
चला रेडी टू
आपण याच्या साहाय्याने खेकडे पकडणार आहोत. हिला आपण गावाकडे गर बोलतो, बेडक्यांची गरम बोलतो.
कुर्ल्या पकडिंग. तर एक गरी बांधून झालेली आहे, दुसरी गरी आहे दादा बांधतो आहे आणि मी इथे कॉर्नरला दगडाच्या साईडला आपण लावलेली आहे ही गरी. आणि पाऊस पण एवढा आहे बघा, एवढं सुंदर वातावरण आहे आणि नदीमध्ये खेकडे पकडतोय भर पावसामध्ये. सुंदर झाडांच्या ह्याच्यातून बघा, पानांमधून कसं पावसाच्या सरी, एकच नंबर.
जिथे आपण घर लावलंय मित्रांनो, तर तिकडे खेकडा आलेला आहे. मुसळधार पाऊस असल्यामुळे तो आपल्याला काय चेक करता येत नाही. आपण थोड्या वेळाने चेक करू, जेव्हा दादा येईल तेव्हा. आली रे आली, ये मोठी आहे, मोठी आहे, लवकर ये, मोठी आहे, लवकर ये. मित्रांनो तिकडे खेकडा आलेला आहे. हा ठीक आहे, मोठी आहे.
अरे बाबा, अरे बापरे, दाखव रे. अरे साईज बघा मित्रांनो, त्याचा काष्टी पकड ना, हे दोन फंगे पकड.
पहिलाच खेकडा आहे मित्रांनो, जबरदस्त डांगे खेकडे आहे. ॲक्च्युली ही आहे मादी. दादा फिरव रे, उलटी कर. हां, तर बघू शकता तिची जी कास्टीचा भाग आहे तो मोठा आहे, त्याच्यामुळे तिला मादी बोलतो आपण. आणि एक पहिलीच कुर्ली आपण सोडलेली आहे, ही दुसरी लागलेली आहे मित्रांनो. वेळ पण नाही, म्हणजे शूट करेपर्यंत ना लगेच गरीला खेकडा लागतोय. इथे पण आहे एक खेकडा, परंतु छोटा खेकडा आहे. बघू काय होतं ते. 3 खेकडे लागलेले आहेत, म्हणजे मी दादाने 2 पकडले, मी जो पहिला पकडला तो, कारण टाकल्या टाकल्या इकडे खेकडे लागत आहेत आणि ह्या ठिकाणी मी लावलेला आहे. आता मी इकडे गरी लावतोय, हे बघा, हा बघा, आता तिकडे दादाला चौथा खेकडा लागलेला आहे त्याच्या गरीला, म्हणजे तिसरा, मी पकडून चौथा. तो बघा साईज बघा मित्रांनो, जबरदस्त. मी इकडे लावता लावता तिकडे एक लागला पण. तिकडे छोटा खेकडा असल्यामुळे तो सोडून दिलेला आहे आणि दुसऱ्या ठिकाणी गरी लावली आहे, तर तिथे पण सेमच आहे, छोटाच खेकडा येतोय गरीला. तो बघा गरीवरती बसलेला आहे, गेला आहे तो घाबरून. हे बघा आला बाहेर, आला बाहेर. छोट्या म्हणजे एवढ्या साईजचे खेकडे जे आहेत आपण ते घेतलेले नाही आहेत, म्हणजे सोडतोय आपण हे खेकडे. दुसऱ्या ठिकाणी आता गरी लावलेले आहे. पाणी बघा एकदम, nadi बघा कशी वाहते दगडातून खडकातून. ती तिचं काम करते आणि आम्ही आमचं काम करतोय. त्यात खेकडे. अशा ठिकाणी अशी गरी लावायची. तो बघा आता मी इकडे लावले, दादाला लागला दुसरा खेकडा, अजून एक लागला, तो बघा. म्हणजे वेळच भेटत नाही आहे शूट करायला. मी इकडे लावेपर्यंत दादाला तिकडे खेकडा लागतोय, असा क्रम चालू आहे. मी जागा चेंज केलेली आहे, बघू आता इकडे काय होतंय. नाही, चला दुसरीकडे. बघा हे छोटे खेकडे जे आहेत ना बिलकुल घाबरत नाही, येऊन गरीवर बसतात. बघा गरी केवढ्या हाईटला उचलले आणि खेकडा येऊन वरती बसलेला आहे, सोडतच नाही आहे. सोड सोड बागड बिल्ला सोड. तिथून निघालो दुसऱ्या साईडला, माझी गरी लावली, तिकडे पण सेम छोटा खेकडा गरीवरून सुटल्या सुटेना.
बसलाय मस्तपैकी खातोय तो का गरीवर बसून खातोय. थांबा तुम्हाला जवळ दाखवतो. पडलं पण तो, जाऊन दे नेक्स्ट टाइमला. हे बघा एक आली, ही बघा आली, ही बघा आली काली मैना, काळ्या पाट्याची काली मैना. सोडलं, दुसरीकडे लावली, तिकडे पण सेम. अरे रे बाबा, झपटवून पकडली दादानी. एकच number. Black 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 commando, black lover, नदीची काली मैना. त्यानंतर आता दुसरीकडे लावलेलं आहे. पाणी बघा, स्वच्छ स्वच्छ सुंदर. बघा ते जे आहे ना सेम एक परत कुर्ली गरीवरती येऊन बसलेली आहे. दादा वैतागल्या पडल्या पडे ना, मग त्याने पिशवी खोलली आणि सोडलं तिला आतमध्ये. चल हे बघा, थोडे सरकलो आणि लगेच याला हे लागले, खेकडा लागला. म्हणजे तेवढा वेळच भेटत नाही आपल्याला शूट करायला. म्हणजे कुठे लावतोय काय लावतोय, पकडल्यावरती कॅमेरा चालू होतोय. म्हणजे एवढे फटाफट खेकडे लागतात.
You can shake it anyway.
ज्या पर्यात आम्ही खेकडे पकडत होतो तो parya सोडून आम्ही दुसऱ्या पर्याकडे आलो आणि तिथे फर्स्ट अटेम्प्टमध्येच हे बघा खेकडा आला बाहेर, बघू शकता तो बघा, ते बघा साईज मोठीच आहे हे बघा. आता ते मी दादाला हातात गरी देऊन त्याला पकडायला सांगितलं. ऐ ऐ ऐ घेतला, अरे सुटलेला. हे बघा कसं झपटवलं त्याला पाण्यामध्ये. म्हणजे कुठे खेकडे बसलेले असतात बघा दगडामध्ये. साईज बघा तुम्ही, बघू शकता साईज. हा पण नरच आहे, मोठी साईज आहे बाबा. हे बघा, सॉरी मादी आहे ही पण, मोठी कास्टीवाली आहे. साईज बघू शकता तुम्ही, असे मोठ्या साईजचे खेकडे बघा. तिथून आलो दुसरीकडे परत एक लागला. म्हणजे वेळच भेटत नाही आहे. दादा कुठे गरी लावतोय काय लावतोय, म्हणजे मी इकडे माझी गरीला काठी लावेपर्यंत तो तिकडे खेकडे पकडतोय. साईज बघा बघा.
आता हे बघा, पकडला त्याने झाडीत. अशा प्रकारे नदीला खेकडे पकडतात, म्हणजे गर लावून गरीला बेडक्या बांधून वगैरे खेकडे पकडला. बघा इथे एक लागली, सुटली आहे, वरती उचलण्याचा प्रयत्न करत होता दादा, पण आता बघू येणार तो दुसऱ्या आयटममध्ये. म्हणजे एवढे भुकलेले असतात त्या नदीला खेकडे की गरी सोडल्या सोडल्या खेकडे येतात. आणि काही नदीला एक एक तास जरी तुम्ही बिळाजवळ गरी लावून बसले तरी खेकडे यायला बोलत नाही. हे बघा, हे बघा, ती जी सुटलेली आहे हे बघा लागली परत, दुसरीकडे लावली आहे परत. हे बघा आली. अरे बापरे, साईज बघा मित्रांनो केवढी मोठी आहे. आली, पकडली पकडली पकडली. ए ए ए ए ए बाहेर आहे, बाहेर आहे, बाहेर आहे, बाहेर आहे, बाहेर आहे, बाहेर आहे. हे बघा, हे बघा केवढी बाहेर काढली. अरे बापरे, तो गजब का कारभार आहे. हे बघा, पण माझीच आहे साईज बघा मित्रांनो, म्हणजे कुठे पण घरी टाका तिकडे खेकडे लागतात. चला आता दुसरीकडे लावून बघू. हे बघा आली आहे, तिकडे पण आली, आली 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 आली, काली मैना आली. हे बघा, म्हणजे गरी सोडायची खोटी आतमध्ये खेकडे फटाफट लागत जातात. बघा काळी कुळकुळीत एकदम, काळ्या पाट्याची, हिला काळ्या पाट्याचा खेकडा बोलतात. ते बघा दुसरा खेकडा, तो पण निसटत होता. माझे दोन गऱ्या आहेत, मी माझ्या हातात कॅमेरा असल्यामुळे दादा दोन्ही साईडचे खेकडे पकडतोय, त्याच्यामुळे तो कुठे गरी लावतोय हे कळत नाही, फक्त पकडतानाच शूट येतंय. हे बघा दोन गऱ्यांची कमाल, बिग साईज. आता इकडे बघू काय होतं ते. ते बघा मी इकडे लावली, तिकडे दादाने पकडली. बघा जाम खेकडे, काळ्या पाठीचे जाम खेकडे. म्हणजे इकडे जास्त कोणी येत नसते. हा जो लोकेशन आहे दादालाच माहिती, आणि ते पण भयानक जंगलामध्ये काळ्या पाठीचे आपण इकडे खेकडे पकडतोय.
चालू दे, चालू दे. पकडली. तर इकडे माझ्या घरीला आहे, छोटी आहे, बागडबिल्ला डरपोक येऊन बसलेले आहे, पण तो बाहेर येत नाही आहे. आणि वरती दादा तिकडे पकडत असल्यामुळे पाणी थोडं गढूळ झालेलं आहे. जाऊन दे चला, पण साईड चेंज केलेलं आहे. हे बघा पाणीचा भाव बघा केवढा आहे, जोरात वाहते पाणी, तिथे खेकडा आलेला आहे. हे बघा, अरे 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 पकडली. अशा प्रकारचे खेकडे असतात गावी नदीला, काळ्या पाटीचे खेकडे, आणि पकडायला खूप धमाल येते. कोणाला जर आमच्यासोबत यायचं असेल तर जेव्हा आम्ही गणपतीमध्ये सुट्टीत जातो तेव्हा तुम्ही नक्कीच येऊन खेकडे पकडू शकता आमच्यासोबत, कारण लोकेशनची माहिती असणं खूप गरजेचं आहे. हे बघा, तसंच एक छोटा खेकडा परत आलेला आहे, सोडला त्याने. ही नदीमध्ये लाकडं वाहत आलेली आहे, त्याला पार करून आपल्याला पुढे जायचं आहे. सेम छोटं खेकडा हा माझ्या घरी आलेला आहे. उतर उतर उतर, चल उतर, गेला. nadi बघा, nadi पण बोलू शकतो आपण याला, parya पण बोलू शकतो. स्वच्छ निखळ पाणी. ओ स्टंटमॅन एकदम झऱ्यातच लावलेली आहे, चेंज केली जागा. झाडी झुडपं, त्यातून हे दगडातून वाहणारे पाणी, घनदाट जंगल, त्यात फक्त आम्ही दोघे खेकड्यांसोबत, कुर्ल्यांसोबत. हे बघा आली एक, हे बघा आली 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 आली.
आली आहे, मीडियम साईज आहे, बघूयात. अरे बापरे, दुसरीकडे पकडली पण. ब्लॅक कमांडो ढेंगे बघा बाबा. दादाने एक मागे जाऊन एक पोज दिली. ही बघा एक आली. अरे बाप, म्हणजे तेवढा वेळ नाही मित्रांनो, जसं की आपण काय करतोय, कुठे टाकतोय. कारण मी इकडे लावली तर तिकडे लावेपर्यंत दादाला खेकडा लागायचा आणि माझ्यापेक्षा दादाने खूप सारे खेकडे पकडले. हे बघा, नर मादी नर मादी असे खेकडे लागत होते आपल्याला. आता इथे पण या झऱ्यामध्ये खेकडा लागलेला आहे. आता तो वरती उचलेल तेव्हा तुम्ही बघा. आली आली, ओ बघतली. म्हणजे झऱ्यामध्ये पण हे दडलेले असतात दगडांमध्ये, असं गरजेचं नाही बीळ पाहिजे. जिथे दगड आहे, जिथे पाणी आहे तिथे गरी टाका, वासाला आपोआप खेकडे येतात. साईज बघा, अरे बापरे, ही बघा, खेकड्यांवरती खेकडे, खेकड्यांवरती खेकडे, काळ्या पाटीचे खेकडे. त्याने कॅमेऱ्याकडे दाखवलेलं आहे. साईज बघा, कलर बघा त्याचा. आता इथे पण आपल्याला एक खेकडा लागतोय. दादाकडे जी पिशवी आहे त्याच्यामध्ये कमी खेकडे आहेत. माझ्या हातामध्ये एक पिशवी आहे, गरी आहे, प्लस वरून फोन, जे शूट चालू आहे आपलं. मोठे मोठे दगड, झाडी झुडपं आणि हे सुंदर वाहणारं पाणी, पर्याचं पाणी. हे बघा इथे लागलेले आहे. माझा हात सगळ्यांनी भरलेला आहे, दादालाच पकडायला देतो. घे भाऊ, चला बघू. हे बघा बाहेर काढले तिला. हे बघा आली आली आली, पकडली. अशा प्रकारे काळ्या पाटीच्या खेकड्या आपण पकडू शकतो. त्याच्यासाठी अनुभवी माणूस पाहिजे नदीतला, पर्यातला, ज्याला ही रस्त्यांची नद्यांची माहिती आहे, त्याबरोबरच तुम्ही खेकडे पकडायला जाऊ शकता.
मित्रांनो, दिवसभर खेकडे पकडायला खूप मजा आली, कुर्ल्या ज्या नदीच्या असतात. तर हे बघा, आता संध्याच्या टायमिंगला आम्ही आता खेकडे पकडून घराकडे निघालोय. तर बघू शकता माझ्या हातामध्ये एवढे खेकडे आहेत, म्हणजे 60-70 खेकडे आरामात आहेत. आणि दोन गरे असल्यामुळे पटापट लागत होते. आणि हे जे nadi आहे या नदीमध्ये 2-2 मिनिटाला जिथे लावाल तिथे खेकडा येतो. तर फुल धमाल आली, खूप एन्जॉय केलं. तर मित्रांनो, ही जी आपली व्हिडिओ आहे ते शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडली तर आपल्या मित्रांना पाठवा, शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद. तर भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.